हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते तुम्ही छानच असाल. तर आजचा हा व्हिडिओ आहे गौरीपूजनाच्या दिवशीचा, म्हणजेच गौरींच्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा. तर गौरींच्या दुसऱ्या दिवशी सगळंच गौरीचा फराळ वगैरे करायचा असतो आणि आम्ही तोच या दिवशी बनवत होतो. आणि सगळं बनवून झाल्यानंतर असं देवीला सर्व भोग दाखवलेला. आम्ही आधी काही असं बनवून ठेवत नाही, म्हणजे त्याच दिवशी गौरीपूजनाच्याच दिवशी थोडं थोडं सगळं बनवून मग नैवेद्य दाखवतो. तर मी इथे एक थोड्याशा करंज्या केलेल्या, शंकरपाळी केली आणि पुरणपोळीचा तर नैवेद्य असतोच असतो, त्याचीच प्रिपरेशन इथे चालू होती. मी सकाळीच उठल्यावर मग डाळ वगैरे शिजत ठेवली, इकडे करंज्यांचं चालू होतं. सगळ्या मिळून असं एकत्रित गौरीचं नैवेद्याचं जेवण आम्ही बनवत असतो. म्हणजे आधी गोडधोड बनवून घेतलं आणि त्याच्यानंतर मग मसाले भात वगैरे आणि पुरणपोळीचं सार हे सर्वही नैवेद्यात असतं. इथे मी गौरी आपल्याकडे येते म्हणजे ती माहेरवाशीण, एक माहेरवाशीण म्हणूनच आपल्याकडे येत असते. आपणच माहेरी गेल्यावर आपला कसा पाहुणचार होतो आणि एखादी माहेरवाशीण आपल्या माहेरी आल्यावर तिचं कसा यथासांग असा माहेरपण केलं जातं, त्याचप्रमाणे गौराई ही आपल्याकडे माहेरवाशीण म्हणून आलेली असते. मग त्याचप्रमाणे तिचंही आपण यथोचित स्वागत आणि तिला नाना प्रकारच्या नैवेद्यांचा भोग दाखवून तिचंही माहेरपण आपण लाडात केलं पाहिजे. मग इकडे सगळं अनारसे वगैरे, म्हणजे जो दिवाळीत आपण फराळ करतो तो सगळा आम्ही नैवेद्यासाठी केलेला. इकडे अनारसे पण छान असे टुमटुमीत फुगलेले आणि नंतर मग शंकरपाळी करून घेतली. गौरीपूजनाचा सकाळचा दिवस तरी आमचा असा स्वयंपाकातच जातो, म्हणजे जो रेग्युलर स्वयंपाक आहे तोही करायचा आणि हे गोडधोडाचंही जेवण बनायचं. थोडं का होईना पण ते थोडं थोडं सगळं मी बनवतच असते. आता तर आपले पारंपरिक पदार्थ हे गोडधोडाचे पदार्थ आपण फक्त दिवाळी आणि गौरी गणपतीतच बनवतो, इतर वेळेस तर आपण कधी बनवतच नाही. जी बाजारात मिळते तीच आपण विकत आणत असतो. चाळणीवर पुरण करताना तुम्ही डाळ एकदम स्मॅश होईपर्यंत अशी उकडून घ्या. त्याच्यात गूळ आणि वेलची जायफळची पूड शिजून घेतली की ते चाळणीवर एकदम पटकन डाळ वाटली जाते. आणि इथे आई मला चारे बनवून देत होत्या पुरणपोळीसाठी. आमच्या आई एकदम छान अशा पुरणपोळीचे चारे बनवतात, कारण की त्यांनी पुरणपोळीचे चारे मला बनवून दिले तर माझी एकही पुरणपोळी फुटत पण नाही आणि सगळ्या पुरणपोळ्या अशा टमटमीत छान फुगतात. सणांमध्ये आपल्या बायकांना काय माहीत कुठून अशी एवढी ताकद मिळते की आपण रात्री एवढं जागतो, नाचतो, जागरण करतो, परंतु पुन्हा सकाळी वेळेवर उठून सगळं आणि दिवसभर सगळंही करत असतो, नैवेद्याचं म्हणा, आरतीचं म्हणा.
सगळी कामं आपण यथासांग पार पाडत असतो, पण कारण की आपण ते सगळं मनापासून करत असतो म्हणून, आणि तोही एक आपल्या देवीचाच आशीर्वाद आहे. कालच्या व्हिडिओमध्ये माझ्या एका जाऊबाईचा आवाज ऐकला, या व्हिडिओमध्ये दुसरीचा ऐका.
ही आहे आमची जाऊबाई पुरणपोळी सुगरण आणि या आहेत आमच्या सासूबाई पुरणपोळीचे चारा भरणाऱ्या सुगरण आणि त्या आमच्या आत्या आणि ही आमची.
अशा प्रकारे व्हिडिओ बनवताना माझ्यापेक्षा माझ्या जावांनाच उत्साह जास्त असतो आणि उत्साह म्हणण्यापेक्षा त्यांचंही मला तेवढंच सपोर्ट पण आहे. अशा प्रकारे सगळा फराळ वगैरे तयार करून झाल्यानंतर आमचा असा पसारा झालेला. मग फराळ वगैरे देवीपुढे भोग दाखवल्यानंतर सर्व पसारा आधी आवरून घेतला. तयार झालेला सर्व फराळ आणि जेवणाचा नैवेद्य आम्ही देवीला दाखवून घेतला आणि मग नंतर आलं रात्री जागरणाचं. मग मुलांची इच्छा होती थोडेसे पत्ते खेळायचे, मग थोडा वेळ आम्ही पत्ते खेळलो आणि मग डान्स आणि रात्री जागरण करायचं तर मग डान्स झालाच पाहिजे. मग आम्ही तिघीजणी जावा आणि आमच्या ह्या दुसऱ्या दोघीजणी जावा मिळून मग आम्ही पूर्ण रात्र जागवली. साधारणतः मी तरी 2:30 वाजेपर्यंत जागे होते आणि नंतर ह्या दोघी पण 3:30 वाजेपर्यंत जाग्या होत्या. आणि मग असं डान्स वगैरे झाल्यानंतर चला बघू म्हटलं आपण पण रील बनवून, कारण की आम्ही कधी असं बनवत नाही रील वगैरे, पण यावर्षी ठरवलेलं चला आपण पण रील बघू, कारण की ट्रेंडसोबत चाललं पण पाहिजे. अशा प्रकारे आम्ही गौरीपूजनाच्या दिवशी म्हणजे गौराईच्या दुसऱ्या दिवशी जागरण वगैरे करून नैवेद्य वगैरे छान दाखवून घेतलेला आणि अशा प्रकारे आम्ही छान असा गौराईचा दुसरा दिवसही सेलिब्रेट केला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.